की या नगरपरिषदेमध्ये टीडीआर घोटाळा झाला. म्हणून मुद्दाम बोलतो की समोरचे उमेदवार हे टीडीआर घोटाळ्याचे काहीतरी पत्रक वाटतात असं मला समजलं. पण त्यांना सांगायचं, तुमच्या आमदारांना आणि तुम्ही दोघं उमेदवार या ठिकाणी या आणि तुषार आणि मी येतो. यो टीडीआर घोटाळा कशामुळे झाला हे सर्व या बदलापूरच्या जनतेसमोर मी ओपन करतो. आणि जेव्हा आमच्या आमदारकीचे उमेदवार आहे तेव्हा सांगितलं, नाही नाही, असं कुठचाही टीडीआर घोटाळा झाला नाही. आणि त्यावेळेस मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं की ते माझा गैरसमज होता आणि त्याच्यामध्ये कुठच्याही प्रकारचा भ्रष्टाचार झालेला नाही, असं पत्र याच आमदारांनी मुख्यमंत्र्यांना दिलं. त्याची एन्डॉर्समेंटची कॉपी सुद्धा आहे. तर म्हणून जे दोन जे उमेदवार आहेत त्यांना माझं या व्यासपीठावरनं सांगणं आहे की अशा खोट्या नाट्या केसेस करून आम्हाला काही फरक पडणार नाही. आणि जर आता या निवडणुकीमध्ये अशा अफवा पसरून तुम्ही जर लोकांमध्ये गैरसमज पसरवणार असतील तर जेव्हा एक बोट दुसऱ्यावर करतो, चार बोट आमच्याकडे. तुम्हाला सुद्धा प्रत्येक जण हा काचेच्या घरात राहतो, मग त्यांच्यावर टीका करायला आम्हाला लावू नका. मी लवकरच पत्रकार परिषद घेणार आहे. आणि ते सांगतात की नगरपालिकेत जा, नगरपालिका लुटा आणि जामिनावर सुटा. तर ही वृत्ती यांची आहे, खोट्या केसेस करायच्या आणि त्या ठिकाणी कोणाला तरी अडकवायचं.